महिलादिनी नेसरीत सरपंच गिरिजादेवी शिंदे यांच्या वतीने खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन. पुरस्कार, खेळ, सेलिब्रिटींची मांदियाळी आणि खाद्य महोत्सवाची मेजवानी. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर नितीन गवळी आणि कलाकारांचा विशेष सहभाग.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने नेसरीच्या सरपंच गिरिजादेवी शिंदे यांच्या वतीने शनिवार 8 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता नेसरीकरांचा खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमात पुरस्कार वितरण, विविध खेळ, सेलिब्रिटींचा सहभाग आणि खाद्य महोत्सवाची मेजवानी असणार आहे. दरवर्षी महिलांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने सरपंच गिरिजादेवी शिंदे यांच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. यंदा कार्यक्रमाचं तिसरं वर्ष असून महाराणी ताराराणी साहेब नेसरी आयडॉल पुरस्कार महिला किंवा युवतीला प्रदान केला जाणार आहे. महिलांसाठी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर व कलर्स मराठी फेम नितीन गवळी यांच्याद्वारे विशेष खेळ आणि मनोरंजनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक विजेत्याला कपाट आणि मानाची पैठणी, द्वितीय क्रमांकाला डबल ड्रेसिंग टेबल आणि पैठणी, तृतीय क्रमांकाला सिंगल ड्रेसिंग टेबल आणि पैठणी, चतुर्थ क्रमांकाला सोन्याची नथ आणि सन्मानचिन्ह, तर पाचव्या क्रमांकाला कोल्हापुरी साज आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यात येणार आहे. तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातूनही महिलांसाठी विशेष भेटवस्तू देण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाला झी मराठी वाहिनीवरील लागीर झालं जी फेम अभिनेत्री किरण ढाणे तसेच रील स्टार अक्षय चौगुले आणि प्रज्ञा चौगुले यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. तर खाद्य महोत्सव अंतर्गत दुपारपासून रात्रीपर्यंत विविध खाद्यपदार्थांची मेजवानी उपलब्ध असणार आहे. महिलांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन आनंद लुटावा असं आवाहन सरपंच गिरिजादेवी शिंदे यांनी केलं आहे.